हाय, हॅलो, नमस्ते. मी स्वाती, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
आज आपण दोन कैऱ्यांपासून चटपटीत आंबट गोड तिखट असा पदार्थ पाहणार आहोत. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, कुठेसुद्धा स्किप करू नका, म्हणजे तुमचीसुद्धा रेसिपी फसणार नाही. तर इथे पहा, मी दोन कैऱ्या घेतलेल्या आहेत. ह्या जरा आंबट गोड कैऱ्या आहेत. आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. धुतल्यानंतर आपल्याला एका नॅपकिननी पुसून घ्यायच्या आहेत. पुसून घेतल्यानंतर आपल्याला पिलरच्या साहाय्याने त्याची साल काढून घ्यायची आहे. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने स्टेप बाय स्टेप करा. तर इथे पहा, मी दोन्हीसुद्धा कैऱ्यांची साल काढून घेणार आहेत. यामध्ये आपल्याला कुठेसुद्धा पाण्याचा वापर करायचा नाही आहे. अगदी वर्षभर टिकणारा हा पदार्थ मी तुम्हाला अगदी कमी वेळात दाखवणार आहे. व्हिडिओ अगदी छोटा आहे म्हणून म्हणते संपूर्ण पहा. तर इथे पहा, मी तुम्हाला एका कैरीची ना साल काढून दाखवलेली आहे. ही कैरीची साल थोडीशी जाड आहे, त्यामुळे फारसा वेळ लागतोय. तुम्ही या कैऱ्यांच्या ऐवजी तोतापुरी कैऱ्या वापरल्या तरी चालणार आहेत. तर अशाच पद्धतीने आपल्याला इथे दुसऱ्यासुद्धा कैरीची साल काढून घ्यायची आहे आणि इथे आपल्या दोन्हीसुद्धा कैऱ्यांची साल काढून झालेली आहे. त्यानंतर आपल्याला कैरी बारीक कट करून घ्यायची आहे. ज्या पद्धतीने आपण कांदा कट करतो त्या पद्धतीने आपल्याला चौकोनी ही कैरी कट करून घ्यायची आहे. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब खूप लाख मोलाचं आहे. तर इथे पहा, या कैरीमध्ये कुई आहे, त्यामुळे मी कुई साईडला केलेली आहे आणि वरची पूर्णपणे कैरी काढून घेतलेली आहे. तर आपल्याला कैरी बारीक अशी कट करून घ्यायची आहे. उन्हाळ्यामध्ये जेवण जास्त जात नाही, जर ताटामध्ये ही अशी मस्त चटपटीत जरी असेल कैरी तर अगदी एका चपातीच्या ऐवजी दोन चपात्या तुम्ही नक्कीच खाताल. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी कैरी बारीक कट करून घेतलेली. अशाच पद्धतीने आपल्याला दोन्हीसुद्धा कैऱ्या कट करून घ्यायच्या आहे. अजूनसुद्धा तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी दोन्हीसुद्धा कैऱ्या कट करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर एका साईडला कढई गरम करून घेतलेली आहे. आपल्याला या रेसिपीसाठी फ्रेश असा मसाला तयार करायचा आहे. तर इथे पहा, कढई गरम झाली की त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत, एक चमचा आपल्याला धने घालायचे आहेत. धने घातल्यानंतर आपल्याला अर्धा चमचा बडीशेप घालायची आहे आणि खमंग असं आपल्याला तिन्हीसुद्धा साहित्य भाजून घ्यायचे आहे. तर इथे पहा, मी छान अगदी बडीशेप, धने, जिरे भाजून घेते. अगदी सुंदर वास सुटला होता या मसाल्याचा भाजताना. इथे पहा, आपलं सगळं छान असं भाजून झालेलं आहे. त्यानंतर थंड झालं की आपल्याला मिक्सरला याची पावडर तयार करून घ्यायची आहे. तर इथे मी मिक्सरला त्याची पावडर तयार करून घेते. तर एका साईडला कुकर गरम करून घेतलेला आहे.
कुकरमध्ये आपल्याला 1.5 चमचा तूप घालायचं आहे आणि तूप आपल्याला व्यवस्थित वितळून घ्यायचं आहे. तूप गरम झालं की जी आपण कैरी कट करून घेतली होती ती कैरी घालायची आहे आणि 2 मिनटं आपल्याला तुपावर व्यवस्थित अशी परतवून घ्यायची आहे. मस्त असा हा पदार्थ आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. वर्षभर टिकतो, कुठेसुद्धा आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाहीये, त्यामुळे हा आपला पदार्थ अगदी वर्षभर म्हटलं तरी टिकू शकतो. कैरी 2 मिनटं परतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला 1 वाटी गूळ घालायचा आहे. तर इथे पहा, कैरी थोडी आंबट असल्यामुळे इथे मी गूळ जास्त वापरलेला आहे. तुम्ही जर तोतापुरी कैरी वापरली त्यासाठी तुम्हाला गूळ थोडासा कमी वापरावा लागणार आहे. तर पहा, गूळ घातला की आपल्याला गूळ वितळस्तोपर्यंत छान असा परतवून घ्यायचा आहे कैरीवर. अजूनसुद्धा तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक माझ्यासाठी नक्कीच एक सबस्क्राईब करा. तुम्ही जर या पद्धतीने ही कैरीची रेसिपी केली, तुम्ही वर्षभरासाठी करून ठेवली पण ती वर्षभरासाठी अजिबातसुद्धा जाणार नाही, अगदी पटक्याने संपून जाईल, एवढी मस्त अशी कैरीची रेसिपी होती. तर इथे पाहू शकता तुम्ही, गूळ मी पूर्ण असा वितळून घेतलेला आहे कैरीमध्ये. त्यानंतर आपल्याला काही मसाले ॲड करायचे आहेत. तर इथे मी अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर, अर्धा चमचा आपल्याला मिरची पावडर घालायची आहे. त्यानंतर आपण जो धने, जिरे, बडीशेप भाजून घेतली होती ते आपण मिक्सरला पावडर करून घेतली होती ती आपल्याला घालायची आहे आणि 1 मिनिटभर आपल्याला छान अगदी व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आणि परत छान अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केलं की त्यानंतर आपल्याला कुकरचं झाकण लावायचं आहे आणि 3 शिट्ट्या आपल्याला ह्या कैरीच्या घ्यायच्या आहेत. अगदी छान 3 शिट्ट्यांमध्ये ही कैरी मस्त अशी मऊ शिजते. तर 3 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर थंड झालेला आहे. तर मी तुम्हाला झाकण काढून दाखवते. बघा, रंग देखील खूप सुंदर आलेला आहे. त्यानंतर पाहू शकता थोडंसं आपलं गुळाचं पाणी राहिलं आहे, त्या परत आपल्याला गॅस चालू करायचा आहे आणि पूर्णपणे अगदी 3 ते 4 मिनटं हे आटवून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, छान अगदी व्यवस्थित मी आटवून घेतलेलं आहे. तर छान असं घट्टसर झालेलं आहे. पाहू शकता इथं उलटण्यावर असं छान असं घट्ट बसलेलं आहे. त्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि पूर्ण कुकर आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. अगदी आयत्या वेळेस भाजी संपली आहे आणि करायचा कंटाळा आला असेल तर तुम्ही ही कैरी चपाती संगसुद्धा खाऊ शकता. आणि उन्हाळ्यामध्ये जेवण फारसं जात नाही तर ही जर ताटामध्ये कैरी चटपटीत असेल तर नक्कीच तुम्ही जास्त जेवण करताल. तर इथे पाहू शकता कुकर पूर्णपणे थंड झालेला आहे आणि आपली कैरी अशी घट्टसर झालेली आहे. तर इथे मी काचेचा बाऊल घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला ही कैरी सगळी काढून घ्यायची आहे. अगदी वर्ष वर्षभर ही कैरी टिकते.
तर तुम्हाला ही माझी आजची ही कैरीची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं किंवा कोणत्या गावातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तुम्हाला माझा व्हिडिओ खूपच आवडला असेल तर तुमच्या नातेवाईकांमध्ये सुद्धा शेअर करा. तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. तर चला पुन्हा भेटूया.